सिल्लोड तहसीलच्या वतीने महसूल सप्ताहाचा शुभारंभ, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अब्दुल सत्तार यांची उपस्थिती. आज दिनांक 1 ऑगस्ट दुपारी 3 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, तहसील कार्यालय सिल्लोड यांच्या वतीने महसूल सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण हे प्रमुख पाहुणे, तर तालुक्याचे आमदार महोदय अब्दुल सत्तार यांची उपस्थिती होती. महसूल विभागाच्या महाराष्ट्र शासन यांनी निर्णयाद्वारे 1 ऑगस्ट महसूल दिनानिमित्त 1 ते 7 ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्याचे आदेशित केले आहे. यामध्ये 7 दिवसात विविध उपक्रम राबवण्याचे ठरवून देण्यात आले आहे. त्यातील पहिला उपक्रम म्हणजे उत्कृष्ट कर्मचारी यांचा पुरस्कार वितरण सोहळा तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालय सिल्लोडमधील सन 2024-25मध्ये केलेल्या कामाच्या मूल्यमापन आधारे प्रत्येक वर्गातून म्हणून एका कर्मचाऱ्याला उत्कृष्ट कर्मचारी म्हणून निवड करण्यात आली होती. यावेळी दुर्गेश गिरी महसूल सेवक, विकास कतले शिपाई, पद्मा तायडे महसूल सहाय्यक, संतोष राठोड सहाय्यक महसूल अधिकारी, संतोष परदेशी सहाय्यक महसूल अधिकारी, विजयमाला फुलवाड नायब तहसीलदार, हरुण शेख नायब तहसीलदार, सुनीता गोरड ग्राम महसूल अधिकारी, विजय शेळके मंडळ अधिकारी या कर्मचाऱ्यांची उत्कृष्ट कर्मचारी म्हणून पुरस्कार गौरवण्यात आले. तसेच आत्महत्याग्रस्त वारसांना 13 प्रकरणातील प्रत्येकी 1 लाख प्रमाणे 13 लाख रुपयाचे वाटप करण्यात आले. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघाती विमा योजनेच्या 15 लाभार्थींना प्रत्येकी 2 लाख प्रमाणे 30 लाख रुपये वाटप करण्यात आले. संजय गांधी योजनेचे 20 लाभार्थ्यांना मंजुरी प्रमाणपत्र देण्यात आले. नागरिकांनी प्राथमिक स्वरूपात डिजिटल शिधापत्रिकाचेही वाटप करण्यात आले. शासनाने सुरू केलेल्या महसूल सप्ताहांतर्गत सर्व महसूल विभागातील कर्मचारी यांनी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचवावे या उद्देशाने आमदार अब्दुल सत्तार यावेळेस बोलत होते. यावेळेस महसूल विभागाचे व तसेच विविध विभागातील अधिकाऱ्यांची यावेळेस उपस्थिती होती.